मालती नारायण दारमोडे. हरिनामाचा हरिनामाचा घेते मी बाजार, हरिनामाचा हरिनामाचा घेते मी बायावर, घेता का घेते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. नामाचा हरिनामाचा करते मी व्यापार, हरिनामाचा हरिनामाचा करते मी व्यापार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार,
तुम्ही घेता का देते मी उधार.
हरिनामाची आणली टोपली, तुम्ही घेता का जाऊ मी एकली, हरिनामाची आणली टोपली, तुम्ही घेता का जाऊ मी एकली. हरिनामाचा हरिनामाचा करते मी व्यापार, हरिनामाचा हरिनामाचा करते मी व्यापार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. हरिनामाचं का
हरिनामाच्या
आणले रांगोळी, रांगोळी तुम्ही माझी आणली रांगोळी, तुम्ही घेता का जाऊ मी मंदिरी, तुम्ही घेता का जाऊ मी मंदिरी. हरिनामाचा हरिनामाचा करते मी व्यापार, हरिनामाचा हरिनामाचा करते मी व्यापार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. आणि काय का शेवट.